नमस्कार. दादा कोंडकेचा सोंगाड्या नावाचा चित्रपट आला होता. आता एक नवा चित्रपट काढावा लागेल, फेकाड्या. कारण फेकण्याची काही मर्यादा असते, खोटं बोलण्याला काही मर्यादा असते. वय, अनुभव, ज्येष्ठता या सगळ्यामुळे काही माणसांच्या विषयी बोलताना ना जरा संयम बाळगावा लागतो. हा संस्कार आहे म्हणून त्या संयमातून बोलतोय. खरं तर यांच्या विधानांवरती, यांच्या बोलण्यावरती इतक्या टोकाची टीका करता येऊ शकते, पण केवळ संस्काराचा भाग म्हणून शब्दांवर नियंत्रण ठेवावं लागतं. मित्रो, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार, काही दुरुस्त्या आता बोलता बोलता सवयीने कराव्या लागतात. त्या पश्चिम महाराष्ट्रवादी काँग्रेसच्या बारामती राष्ट्राचे अध्यक्ष शरद पवार असं म्हणायची वेळ येऊ नये ही आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे. ते ईश्वराला मानतात की नाही माहीत नाही, पण ईश्वरचरणी आम्ही तरी प्रार्थना करतो. यांच्या फेकण्याला आता मर्यादा उरलेली नाहीये. पवार साहेबांचं जसं वय वाढत चाललंय तसतशी विस्मृती वाढत चालली आहे आणि ते प्रत्येक वेळी काही ना काहीतरी खोटं टाकत राहतात. आणि पवार साहेब जे बोलले ते खरं असेल तर निवडणूक आयोग, राज्यातील यंत्रणा, सुरक्षा यंत्रणा या सगळ्यांना माझी विनंती आहे, हात जोडून हीच याचिका समजा हवं तर पवार साहेबांच्याकडे जे कोणी गेले होते त्यांचा शोध लावावा, पवार साहेबांच्या स्मृतीवर जोर देऊन ते करायला लावावं. कारण शरद पवारांना भेटण्यासाठी काही लोक येतात तेव्हा ते शरद पवारांच्या एकतर निवासस्थानी भेटतील, त्यांच्या कार्यालयात भेटतील किंवा सार्वजनिक ठिकाणच्या कार्यक्रमात भेटतील. या सगळ्या ठिकाणी CCTV footage किंवा व्हिडिओ कॅमेरे असतातच. या काळात कोण भेटलं होतं, कुठून भेटलं होतं याचा शोध लावला जाऊ शकतो. पवार साहेबांना भेटणाऱ्या माणसांनी काही साधा दावा केलेला नव्हता. शरद पवार निवडणुकीमध्ये जागा लढवत असताना 100 जागा 100च्या खाली लढवत असताना 160 जागा जिंकून देण्याचा आग्रह शरद पवारांच्याकडे करणारी माणसं आणि दावा करणारी माणसं, कंत्राट घेऊ पाहणारी माणसं ही महाराष्ट्राच्या, भारताच्या लोकशाहीला धक्का लावणारी होती, नख लावणारी होती. शरद पवारांनी केलेला दावा कितपत खरा असेल याविषयी आमच्या मनात शंका आहे, पण जर खरा असेल तर आमच्या मनात भय आहे. कारण असा निवडणुकीला गालबोट लावून निकाल फिरवू पाहणाऱ्या माणसांना एकतर ते लोकांची फसगत करतायत म्हणून अटक केली पाहिजे, किंवा अशा स्वरूपाची कोणती कृत्य करत असतील तर निवडणूक आयोगानं वारंवार केलेल्या दाव्याला हे मोठं चॅलेंज ठरेल.
त्यामुळं शरद पवारांना विचारावं, कोण आलं, कधी आलं, कुठे बोललं, या संबंधीची माहिती शरद पवारांनी यंत्रणांना द्यावी, सीबीआयकडे द्यावी, निवडणूक आयोगाकडे द्यावी, ज्या ज्या कोणत्या यंत्रणेवर पवार साहेबांचा विश्वास असेल त्या यंत्रणेकडे द्यावी आणि सांगावं की या माणसांनी मला 160 जागा निवडून आणण्याचा प्रस्ताव दिलेला होता. उठायचं फेकायचं असं नाही चालणार. शरद पवारांना ज्या लोकांनी ही ऑफर दिली ते कोणी सामान्य व्यक्तीकडून मध्यस्थ म्हणून कुणी आले नसतील, फार मोठ्या माणसांच्या सोबत आलेले असतील आणि पवारांना यांची नावं सुद्धा माहीत नाहीत, गाव सुद्धा माहीत नाही, पत्ता सुद्धा माहीत नाही. कानात सांगून निघून गेला, रानात सांग कानात आपुले नाते असं करून निघून गेला, असं नाही होत. पवार जाणीवपूर्वक लपवतायत का की खरंच लक्षात नाही, आणि खरंच लक्षात नसेल तर पवारांच्या लक्षात आणून देऊन ती कोण होती याचा शोध लावला पाहिजे. माझ्या मनात दुसरा प्रश्न आहे, पवारांनी आताचा मुहूर्त का निवडला? आताचा मुहूर्त का निवडला? हे घडून वर्ष दीड वर्ष झालं असेल. विधानसभा निवडणुकीच्या आधी लोक भेटून गेले होते, विधानसभा निवडणूक होऊन बरेच दिवस लोटून गेलेले आहेत. मग तरीही शरद पवारांनी विधानसभा निवडणुकीच्या नंतर निकाल लागल्यावर असा प्रस्ताव घेऊन लोक माझ्याकडे आली होती, त्यांनीच निकाल बदलला असावा अशी शंका का नाही व्यक्त केली? एवढाच लोकशाहीवर प्रगल्भ विश्वास होता, निवडणूक आयोगावर विश्वास होता, तर शरद पवारांनी त्याच वेळेला हा मुद्दा जगाच्या समोर का नाही मांडला? त्यावेळेला लपवून ठेवावं वाटला आणि आता मात्र बोलावं वाटतंय. या सगळ्यामध्ये काही गौडबंगाल आहे का? चौकशी करणं आवश्यक आहे, कारण पवार बोलले म्हणजे त्या यंत्रणांच्या वरती शंका निर्माण होते. पवारांच्या वरती विश्वास ठेवणारा अजूनही एक मोठा वर्ग या देशामध्ये आहे. शरद पवार उगीच खरंच बोलले की फेकून दिलं हे सुद्धा बघायला पाहिजे. शरद पवारांनी पुढे ही पुस्ती जोडली की मी राहुल गांधींची भेट घालून द्यावी असं त्यांना अपेक्षित होतं, आम्ही दोघांनी मिळून हे करावं असं अपेक्षित होतं, पण आम्ही दोघांनी मिळून ठरवलं की आपण निवडणूक आयोगावर विश्वास ठेवूया, लोकशाही पद्धतीवर विश्वास ठेवूया, म्हणून मी त्याला नकार दिला असंही पवारांनी सांगितलं. पवारांचा लोकशाहीवरती किती विश्वास आहे आणि किती प्रामाणिकपणे ते निवडणूक लढवतात याची काही उदाहरणं मला तुम्हाला द्यायची आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट आहे ते म्हणजे पवारांनी एका निवडणुकीत केलेलं भाषण ऐकवतो.
आणि इथली निवडणूक मला 24 तारखेला, त्यामुळे तिकडे रंगावर शिक्का हलायचा आणि इथे शिक्का हलायला द्यायचा.
पुसून टाकायची, पहिली शाई पुसून टाकायची, हा नाही तर घोटाळा होईल.
दोन दोन ठिकाणी मतदानाची नोंदणी करा, गावाकडे आधी मतदान करा, बोटाची शाई पुसा, वापस या, इथंही मतदान करा. अरे बोगस मतदान करायला, दुहेरी मतदान करायला लावणारे पवार देशाच्या एकल मतदान पद्धतीच्या एका अधिकाराच्या भूमिकेलाच हरताळ फासतायत संविधानाच्या. शरद पवारांना इथे लोकशाहीवरचा विश्वास गंमत म्हणून बुडाला वाटलं होतं का? म्हणजे काय शरद पवारांच्या मनात तरी काय आहे? एकतर उशिरा सगळ्या गोष्टी जाहीर करतात, एक तर स्वतःचा पक्ष जेवढ्या जागा लढवत नाही तेवढ्या जागा जिंकून आणण्याचा दावा त्यांच्याकडून केला जातो. म्हणजे हे सगळं अनाकलनीय नाही आहे, हे गूढ आहे आणि हे गूढ उघड झालं पाहिजे. या सगळ्यांच्या मध्ये पवारांचा हेतू काय आहे? पवार तर प्रत्येक वेळी असंच करतात. मी बोललोच नव्हतो, मला याच्याकडून समजलं, मला त्याच्याकडून समजलं. ते मागे नाही का समृद्धी महामार्ग शरद पवार म्हणाले होते, लोक मला म्हणाले की देवेंद्रवासी होतात. कोण म्हणालं होतं? कुठला शेतकरी म्हणाला होता? कोणता समृद्धीवरून जाणारा माणूस पवारांना म्हणाला होता? त्याचं उघड नाही केलं. लोक मला म्हणाले होते, हे लोक मला म्हणाले होते या एका शब्दावर पवार इतकं खेळवत राहतात, इतकं खेळवत राहतात की बिनधास्तपणे आपल्या मनातील खोटे विषय हे लोकांच्या गळी उतरवण्यासाठी एकदा मला लोक म्हणाले होते, एकदा मला कोणीतरी म्हणालं होतं अशा अर्थाने ते फेकून देतात आणि या सगळ्यामुळे लोकांच्या मनात संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. पवारांचा हाच फेकाडेपणा, हेच खोटं बोलणं वारंवार उघड झालेलं आहे. मी याआधी सुद्धा एक व्हिडिओ करून सांगितलंय, शरद पवार धादांत खोटी माहिती देतात, धादांत खोटी माहिती. शरद पवारांनी ते जॉर्ज पंचम भारतात आला तेव्हा तो महात्मा ज्योतिराव फुलेंना भेटला ही मांडणी केलेली होती. मुंडासं बांधलेला एक माणूस त्या गेटवे ऑफ इंडियाच्या जवळ उभा होता आणि पंचमनी विचारलं कोण आहेत ते, मग कागदाचं भेंडोळं घेतलं आणि शेतकऱ्याची मागणी मांडली होती. जॉर्ज पंचम भारतात आला त्यावेळी कितीतरी वर्ष लोटलेली होती महात्मा ज्योतिराव फुलेंच्या मृत्यूला. जॉर्ज पंचम आणि फुलेंच्या भेट ही शरद पवारांनी कपोलकल्पित केलेली घटना होती हे सगळ्या जगाला उत्तम पद्धतीनं कळलं होतं. शरद पवार फेकतात, शरद पवार खोटं बोलतात हे इतकं स्पष्ट होत आलंय की अशा फेकाफेकीमुळे राज्यात, देशात तणावाची स्थिती निर्माण होऊ शकते. मी याआधी एक दावा केला होता, नरेंद्र मोदीवर हल्ला होऊ शकतो असं शरद पवार पिंपरी चिंचवडच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हणाले होते आणि काहीच दिवसामध्ये नरेंद्र मोदींना पंजाबमध्ये अडकवण्यात आलेलं होतं. हे विसरून चालणार नाही. शरद पवारांच्या या विधानाची चौकशी करणं आवश्यक आहे, एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे. नमस्कार.